त्याने दिलाय मग ठीक आहे. हे क्या था?
आणि आता मला फ्रेम मध्ये कपडे गिफ्ट करणार आहे.
प्रेम मध्ये गेली काहीतरी बोलो. मोरया. तुम्ही पण हारले दोन मॅच, आम्ही बी हारलो. गणपती बाप्पाचा वंदन करून कुठल्याही चांगल्या कार्याला आपण गणपती बाप्पाचा सर्व गोष्टी घेत.
तुला सगळाच पाठ आहे, सगळ्या लँग्वेज पण पाठ आहे, तू कुठल्या पण भागात राहू शकतोस.
या तुमच्यासाठी ऑफर आहे, अडीच हजाराची शॉपिंग केलं तुम्हाला हेअर कट फ्री भेटेल.
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. जसं तुम्ही लाईव्ह मध्ये आहे तसं दिसत नाही फोटो मध्ये, तर फोटो मध्ये जास्त चांगले दिसतंय. आई अरे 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 नको तुम्ही जावायला काय बघून बोर दिली, पण आता जावायला असं जरुरी नाही की जावाकडे प्रत्येक गोष्ट पाहिजेत. लग्नानंतर पण गोष्टी घडवता येतात. जरंगे जरंगे. Happy birthday to you, happy birthday to you. Hello नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कलाकार प्रीमियम लीग कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माझा ब्लॉग सोडून वीस ते तीस ब्लॉगर होते तिथं, ज्यांनी सर्वांनी ब्लॉग बनवला. संकू सुद्धा होता, सिद्धेश पण होता तिथं मॅच बघायला. संकूच्या पण चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता, दोन्ही दिवसाचे ब्लॉग पडलेले आहेत. तसे खूप सारे ब्लॉगर होते आणि आम्हाला एवढी मजा आली ना. ॲक्च्युली मला वेळ का नाही भेटला, स्टेज सांभाळू, बरं आमची टीम सांभाळू आणि मी स्वतःला सांभाळू. माझी तब्येत डाऊन आहे. पण आज आपण चाललोय भक्ती आणि पंकज यांनी, जसं त्यांचा तुम्हाला माहिती युनिसेक्स सलून त्यांनी ओपन केलेलं आहे चिरनेरमध्ये, तसंच कपड्याचं दुकानसुद्धा त्यांनी टाकलेलं आहे. आणि कलाकार प्रीमियम लीग का होती की सर्व लोक एकत्र यावं, दीडशे कलाकार आणि एकत्र येऊन पुढे एकमेकांना म्हणजे आपण बोलतो ना सपोर्ट करावा, तसे ते काही गोष्टी होती. तर खूप भारी पार पडला आमचा कार्यक्रम जेवढा होता, नियोजन केलेलं होता. अक्षय, केडी, स्वप्नील, जितू, संकू विंकू आम्ही सर्व होतो, म्हणजे एकूण एक पोरं होती तिकडं. आणि बोलायचं हेच आहे की जसं भक्त्यांनी पंकजनी केलं तसं तुम्हाला सुद्धा, तुम्ही पण सुरुवात करा, आम्ही पण सुरुवात करू. खूप छान असतं, फेम असतं, फेममध्ये त्या सर्व गोष्टी करून घ्यायचा, फेम जायला वेळ नाही लागत. म्हणून त्यांनी सुरुवात जी केली, डोका लावला, खूप सुंदर असा डोका लावलाय. आणि आपण जाऊया, काय ओपनिंग असणार आहे, कोण कोण येणार आहे. आणि भक्ती पंकज असे व्यक्ती आहेत ना की त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून जायला आवडतं, कारण की ते सुद्धा आपल्या कधी पण येतात. सो आपण आता आहोत कुठल्या हायवेला आपण सिद्धेश?
जय
जैन भिडे,
जैन पीठला आहे आम्ही. आणि या साईडला बॅक साईडला जे आता ब्लॉगची सुरुवात झाली तिथे एअरपोर्ट चालू होता. हा उलवे वगैरेच I think आहे का, दापोली आहे का?
दापोली. दापोली
ओके, दापोली. जसं की तुम्हाला माहिती आहे विशाल जितेकर, बरोबर? जसं की याचा मामा आहे तो विशाल जितेकर, हा आपलाच.
आपलाच गाव आहे.
आणि संकूचा दापोलीचेच आहेत, पण त्यांना जरा एअरपोर्ट आले हाकलले सध्या <laughs> अजून नाही ना.
<laughs> नाही अजून नाही, आता हाकलतील.
आणि या साईडला कुठलं गाव आहे?
दापोलीच आहे,
इकडं
हे हा पुष्पक नगर झालाय
पुष्पक नगर झालं
सिटी
का? तर इथं हॉटेल्स वगैरे बनणार आहे, तुम्हाला येणाऱ्या फ्युचरमध्ये बघायला भेटणार आहे या साईडला.
बघा सांग.
आणि सनसेटचा मजा घ्या खूप सारा. सनसेट असं असं की समुद्र ठिकाणी बसायचं आणि चहा हवे आणि सोबत आपली वाईफ हवी. वाईफ म्हणजे आपली गर्लफ्रेंड, बायको, पार्टनर कोणतरी हवी. ते जाऊ द्या, मरू द्या. बिल्डिंगही बघा, किती मजेचं रे. चलो अभी निकलते हैं चिरनेर. चिरनेर पोचायला आम्हाला लागणार आहे चोवीस मिनिटं. चोवीस मिनिटात आपण पोहोचतोय चिरनेर. मंडळी कोण कोण आले ते सर्व समजणार आहे. चलो चलो आलो. इथे संकू भाई आहे. संकू, हा रस्ता कुठे? कोपरोली का?
हा, डायरेक्ट सरळ तिकडं ते गाव आहे.
कोपरोली गिरीश म्हात्रे, गिरीश म्हात्रेची इथे जातं. आणि मांडव वगैरे घातलाय भाईने, बघूया.
करायची काय करायची
या साईडला कोप मस्त आहे बघा मांडव वगैरे.
मॅक पहिल्याच दिवशी खरेदी कर.
इथं गर्दी काहीतरी, बघूया काय काय आहे
पोस्टर टाकला,
कुठे बसतो?
या साईडला. कुठे पोस्टर? कुठे कुठे पोस्टर?
हो बघ मांडवाच्या आत.
हा अच्छा, हा हा त्याच्यामध्ये अडलेलं आहे. चला आतमध्ये जाऊया. चला दुकानाची तयारी अजून चालू आहे. मला वाटलं का झाला असेल ओपनिंग वगैरे, पण तयारी अजून चालू आहे या साईडला. बघा या साईडला तयारी चालू आहे मंडळी. अरे तुम्ही दोघं काय कपडे घ्यायला आले का? हा कपडे घ्यायला आले का लगेच?
Shopping shopping.
Shopping
पहिला दिवस आहे, चेक वर कपडे देणार आहे पंकजला.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. आणि इथं मस्त आहे बघा, या साईडला त्यांनी बनवलेले आहे मेन्स वेअर पंक्ती, खूप छान वाटते मस्त. दोघांचा फोटो सुद्धा आहे आणि पंखाचा पंख आणि भक्तीचा कती मस्त बनवलं नाव. आणि या साईडला हा पूर्ण इंटेरियर आहे, पाहू शकता बा इकडं. या साईडला इंटेरियर दिसतोय या साईडला बघा इकडं इकडं हे नवीन. कॉंग्रॅच्युलेशन. सेम सेम आपण हारल्याबद्दल. <laughs> तुम्ही पण हारले दोन मॅच, आम्ही बी हारलो दोन मॅच.
ए पण आपल्या इमानदारीन टीम होत्या, इमानदारीन होत्या.
तुम्ही तीन मॅच हारलो. हा आपली टीम म्हणजे प्रॉपर टीम होती,
जे बाहेरचा प्लेअर घेऊन गेला तर असते ना.
आमचे प्रॉपर कलाकार होते, कलाकार.
अरे आमच्या एका प्लेअरला तुमचे घाबरले सगळे प्लेअर, तुमचं नाही. हा, सनी मिळेल.
तरी कॉंग्रॅच्युलेशन. जाऊ दे, मॅच झाली संपली, त्याचा विषय आता गाठून गाठून बोलून काय फायदा नाही.
best of luck बोल नेक्स्ट इयर साठी.
चला कॉंग्रॅच्युलेशन एस एस बेकर.
काय बोलून फायदा नाही. आम्ही नंतर
कुठे आपली फ्रँचाईज? कल्याणमध्ये कुठे आहे?
आमचे फॉर्टी फाय फ्रँचायझी आहेत. कल्याण, कल्याण, डोंबिवली, ठाणा, सगळीकडे.
कल्याणमध्ये, कल्याण ठीक आहे. एस एस बेकर आहे इंस्टाग्रामला स्टोरी
आणि चाळीस चारशे पेस्ट्र्या आपल्याला त्यांनी दिल्या होत्या.
दिलेल्या होत्या, ज्या तुम्ही व्लॉगमध्ये संकूच्या संकूच्या व्लॉगमध्ये होत्या, अजून कोणत्या तरी व्लॉगमध्ये आहेत.
बरं खाल्या ना सगळ्यांनी, पण झाल्या ब्लॉग मध्ये नसतात रे,
नाही पण मस्त होतं. आम्हाला माहिती नव्हतं नंतर, आम्हाला ऍक्च्युली माहितीच नव्हतं का कोणाचं आहे ते.
कारण मी let आलो.
हा माहितीच नव्हता, पण आम्हाला असं वाटलं का केकवर, आणि त्यावर त्याच्यावर नावच नव्हता.
आम्हाला हा
पण मी याला विचारलं कोणाचा आहे, कोणा कोणाचा होता, तर
जाऊन आलो.
सांगितलं वाटतं आता
समजला नंतर की म्हणजे तो आला की रश्मिताने दिलाय. बरं ठीक आहे सर, रश्मिताने दिलाय मग ठीक आहे. <laughs> हे क्या था
आणि आता मला अं, कपडे गिफ्ट करणार
फ्रेम मध्ये
प्रेम मध्ये काहीतरी बोलो.
आहे.
अरे पाया नाही पडला असं ते घे. येणार महत्व असतं. आता आम्ही येत होतो ते म्हणतो पुष्प पुष्पगुच्छ घेऊन येऊ का? बरं माणूस आला त्याला महत्व असतं.
आम्हाला पुष्पगुच्छ भेटला नाही म्हणून आम्ही केक आणला.
बरोबर.
केक
असं ते मी कोणता तरी व्लॉग बघत होतो. मी तर व्लॉग काढला नाही दोन दिवस मॅचीला. पायल बोलते बारीक झाली तरी ते लोक बोलतान, दाढी असेल तरी बोलतान, असं काही कोणत्या तरी व्लॉग मध्ये ऐकलं मी. नाही कोणते तरी बरेच लोकांचे ऍक्च्युली काय झालं, मॅच
ब्लॉग होतो बाबा, जाम ब्लॉग.
मिनी व्लॉगच नाही काढला ते त्या दिवशी दोन दिवस.
आदेशचा ब्लॉग बघा, आदेशचा ब्लॉग.
गणपती बाप्पाचा वंदन करून कुठल्याही चांगले कार्याला आपण गणपती बाप्पाचा, गणपती बाप्पा मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ सर्व
बोला मम आत्मा.
गणपती बाप्पा मोरया.
डोळ्याला पाणी लावा.
कसं असतं ना, आपल्याला सर्व पाठ असतं, सर्व देवांचं काय मंत्र आहे, सर्व गोष्टी काय.
तुला सगळाच पाठ आहे, सगळ्या लँग्वेज पण पाठ आहे, तू कुठल्या पण भागात राहू शकतोस.
<laughs> येस. तू काय झालं, क्लासमध्ये आलेस का प्रिन्सिपलला भेटायला?
नाही, माझी प्रॅक्टिस आहे वाशीला.
नाही, मग तू अशी बस, कसली प्रॅक्टिस?
ती त्याच ती त्याच ह्याच्यात आहे म्हणजे
हा हा, नाही ती बसले बघ ना, म्हणजे माहिती स्टुडंट असा बोलवता प्रिन्सिपल रूम मध्ये, म्हणजे आता मला प्रिन्सिपल काय विचारेल एकदम असा असू दे.
त्या वाईब मध्ये.
नाही, मी इंटरव्ह्यू द्यायला आले.
चलो रिबीन कापता ते या साईडला जाऊया.
अरे बाबा, कापताना आपण आत होत.
तुम्हाला कपडे काय काय ना सर्व दाखवते मी, सर्व दाखवतोय.
एक दोन तीन चार.
हे आपण पाहतोय, कारण की कलाकार म्हटलं ना की भक्तीताई आनंद देखील आनंद जास्त करते.
एवढं मोबाईल झाला पायल बोलतो मीच धरतो ते हातात काय.
आज खरं तर योगायोग नव्हता, परंतु नवापाडा प्रीमियर लीग
स्वतःचा ब्लॉग रोज नाही गाडी
आणि तात्काळ इथला फोन आला. अगदी मनापासून आभार आहे. सचिन दादा कबाडी आपलं देखील हळदी कुंकवाचं औक्षण केलं जातोय.
नाही.
अर्थातच निर्मलाताई आणि भक्तीताई यांना.
हा असू दे,
त्यानंतर निश्चितच अक्का साहेब मिस्टर तारबट हळदी कुंकवाचं औक्षण केलं जाईल.
आता आठवलं का तुला?
असं असतं की मग दोन बोलायला पाहिजे होते.
गणाधीश दुर्गीश सर्व गुणांचा मुलारंभ आरंभ तो निर्गुणाचा, म्हणून सार्वलोक चत्वार वाचा.
पप्पा सगळे हात लावून.
गणपती बाप्पा मोरया मोरया. चला शुभ कार्याला बाप्पांचा नमन करून फटाके फुटतात ते बाहेर. इकडं या साईडला चला, डायरेक्ट आतमध्ये चला, आतमध्ये या, आतमध्ये या, या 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 चला. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, पाया पडा, कॉंग्रॅच्युलेशन. तुमचे जावईनी दोन दोन दुकानं टाकले, चांगले जावई बापू. हो कॉंग्रॅच्युलेशन. हो आमची सिस्टर इकडे या. चांगली दिसतेस आणि कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
खरा भाऊ माझी तारीफ करतो नाही तर मी.
<laughs> चला एवढी मंडळी आहे सर्व या साईडला.
पायल एक मिनिट पकड नाही.
नाही नाही, पंख्या पकड, पंख्या पकड. नाही पंख्या.
तुझा पायल, तुझा हो पायल.
अरे नको ना, काढले आम्ही फोटो. केक यो यो इथंच राहणार आहे.
ए कॉंग्रॅच्युलेशन दे.
शानपणा करतोय जास्ती जरा.
तुला तो तुला टाइमपास करतो, तुझा काहीच नाही.
फेकून मारीन आम्ही.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मुद्दाम आयडिया.
कॉंग्रॅच्युलेशन. तिने माझ्या हाताला हात पुसला.
अरे झाला तुझा आता. आम्ही आणला, यो आम्ही आणले.
बोलाल काय, बोलाल काय, बोलाल काय?
Happy
congratulation, कॉंग्रॅच्युलेशन
बाईचा लगीन होऊन दे यंदा, बाईचा लगीन होऊन दे यंदा, नाही तर गावाच्या पोरी जातील.
happy birthday birthday.
celebration.
हो कॉंग्रॅच्युलेशन.
मेरे को भी देव.
Thank you, thank you.
Thank you.
ए गप रे. Thank you मुंग्या.
नुसती पाहुणी मंडळी आहेत आणि पाहुणी चालू आहे. प्रणय काय?
घ्या, तुमच्यासाठी ऑफर आहे. अडीच हजाराची शॉपिंग केलं तुम्हाला हेअर कट फ्री भेटेल पंक्ती सलून मध्ये.
हो, पंक्ती सलून मध्ये. आणि प्रणयचा चॅनल डिलीट झालाय, तर नवीन चॅनल आलेला.
झालाय.
प्रणय, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
धन्यवाद भाई. प्रणय सात होता पहिला भाई भेटला त्यांनी मला स्वतःहून केला.
अरे या आई नाही नाही, असू दे असू दे असू दे, बस का प्रणय.
बोबडीवल्ली माझी पण झाला, बस झाला. मॅक भाईचा हमेशा सपोर्ट असता, असंच राहते मॅक भाई.
नक्कीच नक्कीच. आणि याच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. असे त्याचे लास्टचे जो चॅनल आहे त्याच्यावरती व्हिडिओ यायचे त्याच्या प्रँकच्या, तर आता त्यापेक्षा अजून भारी येतील, फक्त तुम्ही सपोर्ट करा.
हा हा मॅक भाईचा सपोर्ट आहे तर अजून पुढे जाऊ आपण.
अरे नक्की नक्की, बस का.
कमबॅक करायला मॅक भाईनी शिकवले.
हा, सीधी बात
झिरो से आगे कैसा फिर से बढ़ना मॅक भाईने सिखाए.
सीधी बात आहे, सीधी बात आहे. आणि इथे कपडे
तुझ्या आला मी काही नाही शिकवला की तुला.
अरे तू भी है भाई, वो भी है, तू भी है, सीधी बात है, दोनों है.
<laughs> पण तुम्हाला सांगू, मॅचचे दोन दिवस एवढा लोक काळं पडले ना, सर्व काळं पडले.
हा हा सगळं काल पडलं.
ऊन होता का होता काही समजलं नाही.
ऍक्च्युली ना मॅक्स या कलाकार प्रीमियर लीग मध्ये मॅक्स यांची ना आमची टीम चांगली होती, प्रॉपर कलाकार, नाही तर बाकीचे सगळेही भारी भारी प्लेअर घेऊन खेळत होते.
आणि हे
ओपनचे प्लेअर होते.
वेल डिझर्विंग प्लेअर winning trophy तुमचा होता पहिला नंबर, आमचा दोन
नाही बरोबर आहे. आणि आणि तो
हरल्यावर असंच असते, हरल्यावर असंच असते.
नंबर होता कमीत कमी.
आम्ही हरलो.
हरल्यावर हरल्यावर हरल्यावरती ना,
नाही भाई, नाही भाई, सांगते आम्ही आमचा दोन नंबर
छी.
ए आम्ही हारलो.
सांगता.
यो यो घाबरून खेळायला बी नाही आला, याला माहित आहे. यो घाबरून
ए खेळायला आला,
ये तो भाग गया, ये तो भाग गया.
हे यांच्या यांच्या टीम मधला होता तो, यो बी
गोव्याला पळाला,
याला माहित आहे.
यायला नाही.
कोणत्या टीम मधला होता?
आता मी बोलू, आता मी बोलू, आता मी बोलू.
आमच्या टीम मधला होता, पळाला. बोल बोल,
खेळणारे वेगळे असतात, टीम विकत घेणारे वेगळे असतात. पोलीस सर
कोणती विकत घेतली?
कोणची विकत घेतली तुम्ही?
कोणती विकत घेतली?
हा
कोणती विकत घेतली?
काय संबंध आहे?
हा
टीम घेईन मी, मी खेळवीन तुम्हाला.
कव्वा ती कव्वा.
चालेल, खेळो.
मी खेळवला असा टीम घेतलीच ती हरता तुम्ही. छी छी
ए ए नाही, ये नाही, ये चिटिंग आहे ना.
नाही
छी
अरे याला माहित आहे, रोशन के फास्ट बॉल टाकेल ना
चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
छी
त्या त्याचा आणि शिंका आलेत, कोणतरी आठवण काढतोय.
बाजूला काही उरासा तिकडं.
छी
हा अच्छी
तोंडाव नको रे तू, तोंडाव नको.
ए
छी.
अच्छी.
ती आहावालीचे करत काय ते
ए चला या साईडला हे कपडे सर्व इथं कुर्तीज लेडीज काउंटर आहे वाटतं हा.
तिने
दोन्ही घ्या, ऑफर आहे, दोन्ही घ्या.
बघा या साईडला, हे बघा या साईडला सर्व लेडीज काउंटर आहेत. ते कलर्स आहेत, कुर्तीजचे कलर्स आहेत तुम्हाला बघायला भेटतील या साईडला. आणि इकडे सर्व या साईडला हे बघा, इकडं प्रॉपर कपडे वगैरे सर्व ठेवलेले आहेत.
काय आणि
आणि त्या साईडला त्या साईडला आपल्या ट्रॉफी आहेत जे आपल्याला अचिव्हमेंट्स आहेत, त्यांना त्यांना भेटलेले सर्व अचिव्हमेंट्स आहेत इकडे पाहू शकताय.
आम्ही कामाला नाही हा?
सर्व प्रॉपर अचिव्हमेंट घेतलेले आहेत तुम्ही इकडे पाहू शकता.
बोलतो
चला आमचे पोलीस पाटील काका, काका कधी बी फ्रेशच दिसतात हा गे. कधी बी बघा, कधी बी, एनी टाइम एनी टाइम.
हँडसम आहे तुम्हाला फ्रेश दिसणार. Young young.
हा गे, जाऊ दे, गोव्याची गोष्ट गोव्याला विसरून यायची.
तू थांब रे इथं, तिथं बस.
हा अरे कशाला कशाला एवढा मोठा यार, अरे कशाला भक्ती यार, तो बघ.
कशाला कशाला
चला कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या नवीन होय हे नवीन करे आता काय हो लगीन जरा नेहमी का मॅचिंग करूनच निघाता काय?
आतमध्ये एकच वाजते काहीतरी, फक्त डबा मोठा आहे.
हा नेहमी मॅचिंग करूनच निघाता काय?
ए फोटो काढूया.
लिस्टिप चल, लिस्टिप चल.
ए सचिन, फोटो काढूया.
Yes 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 yes.
ए फोटो काढ रे.
ऐसाच मला
ऐसा ही मैंने तो ऐसी मार दी.
मन हो गया.
आता बाबू कुठे गेला? नाव विचारायचे.
मार ना यार. आणि इकडे पम्या दादा आहे. पम्या दादा कसा आहेस?
काय काय बोलतो
एकदम मस्त.
श्रुतिकावती, श्रुतिकावती माहित आहे तो पिक्चर श्रुतिकावती? कोण बोल रहा है श्रुतिकावती? आलेली आहे. हॅपी बर्थडे तुला ऍडव्हान्स मध्ये. हा का पाया पडले का तू? पाया नाही पडले आल्या आल्या. होय भाई, ही पाया नाही पडले आल्या आल्या ना फोटो काढायला. हम्म. चलो या साईडला मंडळी आलेले. Pamya in the mix, D J Pamya भाऊ आलेला आहे आपला. आणि मस्त गाणी फुल वन साइड चालू आहे. असंच असू द्या, नेहमी गाणी येत असतात ना. देखा इन the mix बरेचसे तुम्ही गाणी बघता भाऊचे. आणि गाणी आता नवीनच पालखी येतील तर स्वतःनी मिक्सिंग केलेले ऐंशी टक्के गाणी तर येतीलच, पण स्वतःच्या चॅनलसाठी पण एक दोन गाणी आहेत एवढं तर नक्की माहिती आहे मला.
हो टाकलेत ना, आता लेटेस्ट टाकलेत ना दोन तीन
दोन तीन टाकलेले आहेत ना. आणि सध्या जो तुम्ही अन्मेष ठाकूरच्या आवाजामध्ये गाणी बघितले त्याच्यामध्ये स्वतः तुम्ही ऍक्टिंग पण केली आहे.
ते चालूच आहे. बाया भुकेले.
बाया भुकेल्यान, बरोबर बरोबर. मोस्टली ऍक्टिंग नाही करत तो लवकर गाण्यामध्ये, पण त्या गाण्यामध्ये <laughs> हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पण कसं तगडा गाणे असल्यावर रोल नाही सोडत आम्ही.
चला या साईडला चलो.
तर पुन्हा एकदा भाऊजींना आमच्या
Thank you आल्याबद्दल तेवढ्या लांबून वेलात वेल काढून.
congratulation कॉंग्रॅच्युलेशन इकडं. चला आणि इकडं ही लोक दाड्या मुशा करून येतात. दाड्या मुशा बघू रे तुझी दाढी. हा तू दाढी,
अक्षरशः
पिशवी घे डायरेक्ट, चल भरून घेऊन जा.
हा दाढी करायला गेलतास ना तू?
आम्हाला गाडी करायला गेलो होतो पण आम्हाला लेट होईल म्हणून आलो, कारण की भावाला आमच्या राग येईल.
अरे वेड्या, पंक्ती सलून होता, पंक्ती सलून होता अक्षय, पंक्ती सलून होता ना.
पंक्ती चालून तिकडे जाऊ ना, फ्री आहे आज, ऑफर आहे, ऑफर आहे आज.
गर्दी होती पंक्ती. हा ऑफर आहे, दोन शर्ट घेतल्या अक्का मसाज फ्री.
हा फ्री.
या साईडला इकडे मंडळी आहेत. सूर्या चावाला बनला बोलतो तू, चावाला सूर्या, सूर्याजी आमचे चायवाले बनलेले आहेत.
ना. पहिल्यांदा ट्राय केला पण जाम भारी झालेला. ट्राय केलाच नाही तू, पळाला लवकर.
जाऊ दे, असू दे, असू दे.
ओ सूर्याजी,
चा सूर्या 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 सूर्याजी.
ऑनली सूर्या, सूर्याजी जीबी नाही, जीबी नाही, जीबी काहीच नाही.
ते केडी काय बाबा, रंगला खाना, रंगला खाना
बघलास संत्रा
अरे तो समोसा आम्हाला दिला नाही, हेच खातात.
नुसतं खाताना असू दे, असू दे, त्यावी खा, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
राहू दे, आपलं भाऊच आहेत, राहू दे, खाऊ दे.
हे पंकजची माणसं पहिली ती खातात, मागची पाहुणे.
पहिला लेस करताना ते. कॉंग्रॅच्युलेशन the cake world team, आमची दुसरा नंबर आले, फर्स्ट रनर अप. आणि तर मिस्टर के पी एल जितू गायकर.
गायकवाड यार काय बोलतोय?
एक दोन तीन घे. Congratulation and celebration, congratulation and celebration, congratulation and celebration, congratulation and celebration, congratulation and celebration.
tape अटकले, टेप अटकले, टेप अटकले.
Loop loop मोडवर आहे, लूप मोडवर आहे, लूप मोडवर, लूप मोड.
ही मॅकदाची टेप अटकली मला पण अटकवलं.
ए, हात पुसायला घ्या, हात पुसायला, हात पुसायला घ्या, हात पुसा.
केडी केडी केडीला होय अक्का नाव केडी.
थांब बाई, मला
अजिंक्य भावाला, अजिंक्य भाऊ येत्या बावीस जानेवारीला म्हणजे ज्या दिवशी प्राण प्रतिष्ठान सोहळा असतो आपल्या अयोध्येला, त्याच दिवशी भाऊचा पण वाढदिवस असतो. मागच्या वर्षी मिस केला पण या वर्षी मिस नाही करणार, नक्कीच प्रयत्न असेल माझा. बावीस जानेवारीला मी कुठेच जाणार नाहीये.
सकाळची ते कामातरी येशील जरा काय.
अरे बिल्लीने नाही पण पिल्ली पिली.
बिल्ली ने रास्ता काट दिया. पिली हे भगवा रंग आहे, असं नको बोलू.
हा भगवा रंग आहे. अरे तुमच्या पोरींचा खपत फोटो खपत का मला सांग. हा काय हाय आता यांची मजा बघा, फोटोची मजा बघा.
फोटो घ्या. तुम्ही ते हे बघा, असं असं करायचं, असं करायचं, करायचं,
करायचं असं असं. हा वो वो या सोळा पॉईंट नाईन.
फुल आता दिखना चाहिए थोडासा.
यस, एक काम करा, थोडा कॅमेरा पण पुस ना जरा, घाण आहे कॅमेऱ्यावरती.
अरे यार
खरं घाण आहे यार, तू अजिबात तूच चांगली नाही दिसत आहेस पण.
इकडे बघ ना, इकडे बघ. ज्यांची चालू आहे त्यांचं.
त्यांचं त्यांचं असतं, बरोबर आहे बरोबर आहे.
हा, चल.
चलो चला. थांबा एक मिनिट. खूप छान. जसं तुम्ही लाईव्ह मध्ये आहे तसं दिसत नाही फोटो मध्ये, तर फोटो मध्ये जास्त चांगले दिसतंय.
दे चल.
ही चाललेली पोच द्यायला.
असं असं करायला लागले. असं हात.
का रे का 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 रडू दे, रडू नको पोर, रडू नको.
मी जवळ नाही राहत, लांब राहते खूप.
आणि या वर्षी लग्न होणार आहे श्रुतीचा, म्हणून कॉंग्रॅच्युलेशन. आई नाही का, ठीक आहे, चलो इधर इधर चालले नुसता गोंगाट.
बाय.
ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे तुला.
मला नाही त्याला
दिला दिला दिला. आणि मस्त दिसतेस आज. हे बघ कलर कॉम्बिनेशन बाई, इथं सतरंगी काय म्हणजे तुम्हाला प्रॉपर कलर बघायला भेटणार आणि छान वाटतंय. आणि हे भ- भगवा नाही याला जिलेबी कलर म्हणतात.
जिलेबी.
हा या जिलेबी बाई, जिलेबी बाई.
भाऊजा भाऊजाला येतं ना.
भाऊजा बघ, अरे अरे अरे
भाऊजा अटकला.
लूप मोडव, लूप मोडव, लूप मोडव. मम्मी मस्त वाटतंय. पंकज भाऊनी दुकान टाकला, तुमचे जावईनी टाकला. बघा जावईनी पहिला छोटंसं सलून टाकला, बरोबर? म्हणजे छोटं छोटं करत आता मोठं असं दुकान टाकला. आपण अजून मोठं करू. पण कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतं मला.
मस्त वाटतं नाही का?
म्हणजे नवीन संसार ना आता, म्हणजे एक एक पाऊल ते छोटा छोटा टाकत घेतले.
नाही मस्त. पहिला पहिला हा पहिला सलून टाकला थोडक्यात.
पण पुढचं पाऊल.
चल म्हणजे अं, कोणी असं बोलायला नको का तुम्ही जावायला काय बघून पोर दिली. पण आता जावायला असं जरुरी नाही की जावाकडे पर- प्रत्येक गोष्ट पाहिजेच.
पाहिजे.
लग्नानंतर पण गोष्टी घडवता येतात, बरोबर ना? आता काय झालं का जावईकडे आहे तरच आमची पोर दे, असं नाही.
इकडे तुम्ही एक्झाम्पल बघू शकता.
बरोबर बायकोनी पण समजून घेतलं पाहिजे.
न- ए
ऐ
हा मग तू समजून घेते
हो
हा मग असं बोल.
ना मग.
हाताच्या फोडासारखी जमते हिला, माहितीये का?
<laughs> हो ना, होय होय, एवढा ठेवतात डोक्यावर नाही बसवत, कोण उडून नेल, छातीवर लावून ठेव- होय.
फुटून देत नाही फोड मी. फोड फोड आला तरी फुटून देत नाही मी.
थांब ना, डोक्यावर नाही बसून नेल की कोणी उडून नेल, चालत नाही ना एकदम चावल. इथं ठेवते इथं, समजला ना?
मा
हा.
छाती नाही वाढली, पोट वाढला.
<laughs> चला, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
Thank you आल्याबद्दल, वेलात वेळ काढून.
आणि आम्ही आता निघतो जरा, आम्हाला सायराच्या पण वाढदिवसाला निघायचं आहे.
चालेल चालेल.
चल, खूप खूप परत एकदा तुम्हाला
आम्ही पण आलो असतो
आता सगळी
कॉंग्रॅच्युलेशन.
सायराच्या बर्थडेला, पण जाम गडबड आहे.
पण तुम्हाला नाही
हो
बोलतो ना
नाही नाही तुम्हाला पॉसिबलच नाही आहे, कारण की आज दिवसच तसा आहे ना मम्मी.
हो हो. स्वप्नील दादा व्लॉग बघत असाल तर सॉरी.
<laughs> आणि
का?
सायराचा बर्थडे.
मग तू हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday Saira.
त्या त्यांना सकाळपासून टाइम होता यायला.
यास नाही, पण ते धावपळीमध्ये होते,
हा स्वप्नील दादा, पट्टी
हा,
लक्षात घे ते पण आहे.
तुमच्याशी दादा.
मी भडकवते.
ठीक आहे, ते उद्या येतील भेटायला तुम्हाला. आणि गणपतीला या तुम्ही एक तारखेला. हा का, वस्तीला पहिलाच सांगतो तुम्हाला.
नक्की या आणि वस्तीला या. हा,
तू पण ये रे गणपतीला आमच्या इकडं दापोड्याला,
झिकझाक झिकझाक.
नक्की येईन.
गणपतीला दापोड्याला तुम्ही पण या.
आमच्या घरी आहे तू, आमच्या घरी दापोड्याला.
रोशन, ऐ, एक दोन दिवस आधीच जाईन,
हा
हा.
दोन दिवस आधीच येतो.
बाबा
ठीक आहे ठीक आहे. भांडी ती धुवाची असेल ठेव, आपल्याकडे असे कोण पोरी येतील ना अजून पाच सात
नाही, खरोखर कामाची पोर आहे, कामाची.
कामाची पोरं, जे ब्लॉग मध्ये आम्ही बोलतो असं पोरी नाही आमचं सवय
नाही नाही नाही, रिअल रिअली रिअल रिअल कामाची आहे.
तीन फेकून मारीन आता ईशा.
ना. रोशन,
कामाची आहे ते.
कामाची कामाची.
मम्मीने डोला मारला, तू ब्लॉग बघ तेव्हा समजेल तुला.
मम्मी डोला नाही माना तुमच्यासारखी नाही मम्मी.
नाही नाही, असू दे असू दे. चल रोशन ब्रो, निघतोय.
चल ब्रो.
चल ब्रो, मिलते हैं.
बाय बाय.
Thank you so much.
हा गोरे.
ओ हे बघ जरांगे पाटील, जरंगे
शी यार, काय हे काय फालतूपणा आहे.
जरंगे
हट, हट, नको नको मला नको.
सारंगे कर सारंग, आपण आपण सारंगे करू.
सारंगे ना, जरंगे जरंगे.
सारंगी.
चल बाय बाय शंकू,
चला bye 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 Akshu, bye bye.
Bye bye.
Bye
चलो बाय बाय. अरे आपण तर सोबत चाललोय.
बाय. अरे चल, इधर ही डाल के जाएगा.
चलो चला चला, नवीन जोडपं तुमच्या आयुष्यात खूप सारे प्रगती हो आयुष्यात. आणि लवकर डिसेंबरच्या पहिला आमच्या अं, <laughs> समजा बघ कशी सासूबाई बघा कशी असली वहिनी.
धन्यवाद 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 धन्यवाद.
असू द्या, चला तुमची इच्छा असू द्या. चलो bye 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 bye. चला ताई बाय. चला दादा बाय. आमची मंडळी कुठे गेली?
फक्त बाब्बा करते तो कोणाला बघित नाही.
ए भक्ती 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 बाय. चलो bye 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 mummy, bye bye.
विचारायला आले थांबा जरा का. Bye bye.
भेटूया गणपतीला आपण.
नक्की.
चलो आता आम्ही गणपतीला भेटूया डायरेक्ट एक आणि दोन तारखेला.
हा हो.
तोपर्यंत मध्ये पण भेटू, काय ना काय असेलच.
ए गणपती एक तारखेला दोन तारखेला कुठे येते?
एक तारखे आणि दोन तारखेला दोन्ही दिवस असं मी
हा ठीक आहे.
आता हा हा कुठे चाललाय?
बोललो.
तू मी आता बघू आमची गाडी कुठे जाते. बाय बाबा, bye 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 bye.
Bye bye bye.
चल बाय. चला, भक्ती आणि पंकज म्हणजे पंक्तीच्या इकडून निघालोय आणि मस्त इथं झाडांच्या मध्ये आलोय. तर तुम्हाला असं वाटत असेल का आम्ही गावी आलो, तसं नाही आहे. गावी आम्ही आलोय सायराच्या बड्डेमध्ये, म्हणजे आपल्या शेलके, स्वप्नील शेलके, कोलिनबाई आपली, तिच्या बड्डेला आलोय. बघूया केक बिक कापलाय का त्यांनी. आणि इकडं संकू, ओ बाबा, हे भांजा बिंजा सब इधर आहे. त्याला काय चाललंय? चला आलोय आणि आल्या आल्या इथं भाऊजी होय. बाबा, कशी झाली आपली मॅच? बाबा दोन दिवस होते मस्त आरामात बसून मॅच बघत लाईव्ह. भाऊजी पण आले शेवटच्या दिवशी आरामात ना. भाऊजी आम्हाला फाटकवरती भेटले दिव्याला, मला ओळखलात नाही. बोलते इकडे कुठे बोलते तू? <laughs> अरे बरं, मी दिव्यालाच राहतो. <laughs> ट्रेनला येण्या जाण्याचा प्रवास होता. बाबू फास्ट अँड फ्युरियस सारखं एवढी फास्ट गाडी चालवतो. बघू चालव, दाखव ना, दाखव ना, दाखव ना, एकदा दाखव ना, दाखव ना, एकदा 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 सर एकदा. ए सायरा, लवकर ये इकडं, लवकर ये, लवकर ये, ये इकडं लवकर ये, लवकर ये, ये ताई ये, ये लवकर. अरे बड्डे ना तुझा, इकडे लवकर. सायरा बघा आमची कशी ड्रेसिंग मारले बघा. लाजते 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 लाजते.
इकडे ये बोलते.
Happy birthday, happy birthday. Cake कापला तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. असं हॅपी बर्थडे. काही नाही, काही नाही, लोलत लोलत लोलत. आता शायनिंग मारील ना. हा हो, इकडे सायरा बघो. आई बरे आहेत ना? हो, इकडे सायरा लवकर आहे, बघू ड्रेसिंग कशी आहे. अरे वा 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 वा, हॅपी बर्थडे. हे मस्त दिसतंय रे, कुठून घेतला? काही नाही, काही नाही. बर्थडे गर्ल आज इकडे फॉर्म मध्ये. ए कुठून घेतला? मस्त वाटतं, भारी वाटतं बरं, भारी वाटतं बरं, भारी वाटतं बरं. आत्याच नाही आणले ग, तवा शायनिंग मारते, शायनिंग मारते का आत्याने आणले तर? सायरा, ए सायरा, शायनिंग मारते का आत्याने आणले तर?
बर्थडे
थांब, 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 थांब.
लगेच फुक मारायला रेडी झाली आमची Saira.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saira, happy birthday to you. ए सही आहे. कोणाचा बर्थडे? सायराचा बर्थडे.
ती नाही खाणार.
तिला नाही आवडत केक.
काकाला भरो, काकाला जा.
सायरा, सायरा तुला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आतापासून डायटिंग वर आहे का? हा वहिनी, आतापासून डायटिंग.
वैद्य कुल्फी. मला वाटलं याने आणले डॉक्टर वैद्य जवळ कुठले, पण इथं आणल्याच्या नंतर हे बघा इकडं वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये इकडं सर्व भेटतंय.
भाई तू पनवेलला आला ना, आम्ही खाऊ ते काबिल नाही.
आता हा. बरोबर आहे. आता बघूया, दिसायला तर एवढी भारी दिसते, खायला चव किती भारी आहे. आणि खाल्याच्या नंतर मग आपण सिद्धेशची तारीफ करूया, कारण की मी नेहमी तिकडे खातो. कुठे आपण तिकडे त्या साईडला पंचरत्न ठेल्याची इथं तिथे होतं सा ते वजन करून देतात तो.
ठेला ठेला साचा.
पण आता हे पण ट्राय करूया आणि मग पहिला खाऊन घेतो जरा, जाम भूक लागली ना
गाईज, माझा फेवरेट आहे डीप पुरपुल आणि डीप पुरपुल आमच्या दोघांचा मी.
वा, चलो खाते. चला गाईज, आलो आता घरी आणि खूप दमलोय, खूप म्हणजे खूप जास्त दमलोय, झोपतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, भक्ती पंकजला खूप साऱ्या शुभेच्छा द्या कमेंटमध्ये. आणि मस्त सुरुवात केली त्यांनी नवीन, खूप छान वाटलं. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुमच्यापर्यंत खूप चांगले चांगले व्हिडिओज बघायला भेटतील. आणि भेटूया पुन्हा एकदा असेच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट, जय हिंद, राधे राधे.